स्थळावरती तरी आपल्याला आता
नवीन पूल बांधलेला आहे कामोठे पर्यटन पर्यटन स्थळावरती, तर तुम्ही पाहतो सगळ्यात मिनी आणि लॉंग पूल.
ब्रिज दिसतोय पहिला.
कापो कामोठे पर्यटन स्थळावरील एकदम अद्भुत कलाकृती. फक्त तीन दिवसामध्ये पूल बांधण्यात आलेला आहे. या टोकापासून त्या टोकासाठी टोकापर्यंत जाण्यासाठी
तुम्ही बघू शकता, इथं तीन पदरे मारलेत म्हणायचं.
हा, ह्या साईडला तीन पदर मारले आहेत का?
सपोर्ट कसा कसा दिला आहे तुम्ही पाहू शकताय.
तीन पदर बघा,
आहेत आहेत तीन
नाही, जास्त आहे ते, लय आहेत पदरे.
तीन पदरी मारलेले आहेत.
तीन पदऱ्यापेक्षा हे तीन डायव्हर्शन आहेत.
आणि
एक खांदा कॉलनीला जातोय, एक काम जुई गावाला आणि एक सरळ पुढं कामोठ्याला जातोय.
कामोठ्यामध्ये
आणि तो दुसरा पूल आहे तो डायरेक्ट ओल्ड पनवेलला ओल्ड पनवेलला जाण्यासाठी डायव्हर्जन दिलेला आहे आणि तो थोडा पुलाच्या खालून गेलेला आहे, थोडा खाली खाली उतरण्यासाठी केलेला आहे.
पनवेल पास करून तो जो खाली दूर पाहताय तो समुद्र दिसत आहे.
आणि हम्म
समुद्रामध्ये समुद्राच्या
हा, तर हे सर्व आपलं फ्युचरचं नवी मुंबईचं प्लॅनिंग आहे. तर असे सर्व पूल बनणार हायवेमध्ये.
आणि इथं चार पदरी रस्ता बांधलाय इथं.
आणि या पुलामध्ये अ, कामोठे पर्यटन स्थळाचे जे सौंदर्य आहे ते द्विगुणित झालेलं आहे.
हा,
त्याच्यामुळे अ, सौंदर्यात भर पडणार हे नक्कीच. किंबहुना अ, हे जे
आणि एवढा जोरदार प- जोरदार पाऊस असून सुद्धा पुलाला अजून धक्का लागलेला नाही.
कामामध्ये व्यत्यय आणण्यासाठी लोकांना सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आज उद्घाटन करण्यात येत आहे.
तर तुम्ही पाहू शकता हा किती मजबूत पूल आहे.
अजून वाहनं नाही चालू केलं, टोलच काम चालू आहे इथं.
हा, टोलचं काम चालू आहे. तर मध्ये आम्ही टोल बसवणार आहोत जिथं सिंगल दिसतंय ना.
त्याच्यामुळे अजून हम्म आम्ही
लवकरच आम्ही आपले भारताचे प्रधानमंत्री यांना उद्घाटनासाठी बोलवणार आहोत आणि पुलाचे भव्य असे
आजच करायचं होतं उद्घाटन, पण जरा.
आज.
भव्य असे उद्घाटन करणार आहोत.